Bagulboowa.
मी कालपासून आज पहिल्यांदा विशाल आणि नयनकडे नीट लक्ष देऊन पाहिलं होतं. त्यांची अवस्था फारच खराब दिसत होती. लाल झालेले त्यांचे डोळे, डोळ्यांखाली बनलेली काळी वर्तुळे, ते व्यसनात पूर्णपणे बुडून गेले होते. ते व्यसन होतं भूताटकीच्या जागांचं. आता कुठे जायचं आहे? विशालने मला विचारले. सकाळ झाली होती. आम्ही त्या घाटातूनच पुढे अजून एका शहरात जायला निघालो होतो. गाठोड्यावाल्या बाबांनी मला बजावलं होतं, काही दिवस तरी तू तुझ्या मित्रांच्या विरोधात जाऊ नकोस. पण हे इतकं सोपं नव्हतं. मला माझ्या मित्रांची काळजी वाटत होती. इतक्या दिवसांनी आम्ही भेटलो होतो तरी त्यांनी साधं मी कसा आहे हेही मला विचारलं नव्हतं. इतकंच काय तर तो नयनचा बालिश स्वभावही आता अचानकच बदलला होता. मजा नाही, मस्ती नाही, सगळं काही विचित्रच घडत होतं. म्हणून मी ठरवलं आता मलाच काहीतरी करायला हवं. अरे बोल ना, कुठे जायचं आहे? आहे एक ठिकाण. त्या ठिकाणाबद्दल काही सांगशील की नाही? कोणत्या प्रकारचं भूत आहे तिथे? ती जागा अघोरींसाठी ओळखली जाते. अघोरी म्हणजे काय? काळ्या कुट्ट अंधाऱ्या रात्री जे स्मशानात साधना करतात, सकाळ उजाडायच्या आत जे स्वतःला या जगापासून गायब करतात, जे स्मशानात राहतात आणि घनदाट जंगलात झोपतात, जे स्वतःच्याच मर्जीचे मालक असतात आणि जे अन्नाशिवाय अनेक दिवस काढतात. भीती ही ज्यांना पाहून थरथर कापू लागते, ज्यांच्या कपाळावर जटादाट असते, ज्यांच्या डोळ्यांमध्ये असते आग आणि ज्यांचा असतो एक वेगळाच थाट, ज्यांना पाहताच भीतीने भल्या भल्यांची लागते वाट. त्यांचा कोणी मित्र नाही, त्यांचा कोणी शत्रू नाही, ज्यांनी त्यांचं जीवन वाहिलं या काळ्या अघोरी पायी. पण पण आपल्याला तर झपाटलेल्या जागी जायचं आहे ना? नयनने विचारले. हो, ती जागाही काहीशी तशीच आहे. अघोरी साधना स्मशानाच्या आसपासच केल्या जातात. इतकंच काय तर अघोरी स्वतः त्यांच्या साधनेने मृत व्यक्तीशी बोलू शकतात. पण माझ्या मनात काहीतरी वेगळाच विचार चालू होता.
मला माझ्या मित्रांच्या मनातलं जाणून घ्यायचं होतं. अघोरींकडे सर्व गोष्टींवर उपाय असतो असं म्हणतात आणि मला तेच पाहायचं होतं. आम्ही दुपारी त्या शहरात पोहोचलो. मी नेटवरून माहिती मिळवून काही फोन केले. त्यानुसार आम्ही रात्री थेट त्या अघोरींना भेटायला जाणार होतो. रात्र झाली तसे आम्ही गाडीत बसून तिथे निघालो. मला एक गुप्त माहिती मिळाली होती की एक साधू अमुक एका ठिकाणी अघोरी साधना करतो. अघोरी साधना किंवा अघोरी साधना करणारे हे साधू यांविषयी लोकांमध्ये बरेच गैरसमज आहेत. आपण जर त्यांच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ते आपल्याला तितकंसं किळसवाणं भासणार नाही. अघोरी याचा अर्थच जे वाईट नाही असा मानला जातो. हे साधू स्मशानात राहतात. स्मशानातील राख ते अंगाला लावतात. या सर्वातून ते आपल्याला हेच दाखवून देतात की कोणत्याही परिस्थितीत जुळवून घेण्याची क्षमता आपल्यात असायला हवी. हे साधू जनावरांचंच नाही तर मृत माणसांचंही मांस खातात. असं करून ते कशाच्याही बाबतीत आम्ही भेदभाव करत नाहीत हे जगाला दाखवून देतात. त्यांचे डोळे लाल असतात, जणू त्यांच्या डोळ्यात आगच असते. ते जितके वाईट समजले जातात तितकाच त्यांचा आशीर्वाद लोकांना फलदायी मानला जातो. अघोरी हे एक असं कोडं आहे जे आपण जितकं उलगडवून पाहू तितकं आपल्याला ते कठीण भासतं. आपण त्यांच्याबद्दल सर्व काही जाणतो असं वाटतं, पण त्यांच्या जीवनातील अनेक पैलूंशी आपण अजूनही अज्ञात आहोत. आम्ही ठरलेल्या जागी पोहोचलो होतो. तिथून पायीच आम्ही त्या जंगल सदृश्य भागात गेलो. आम्ही हळूच झाडाआडून ते दृश्य पाहत होतो. तिथे पुढे जायलाही आमचे पाय धिजत नव्हते, कारण समोरचं दृश्यही तसंच भयानक होतं. समोर एक साधू पाठमोरा बसलेला आम्ही पाहू शकत होतो. त्याच्या डोक्यावरील जटा कमरेपर्यंत आल्या होत्या. त्याच्या शरीराला जागोजागी राख फासली होती. तो कृश शरीराचा होता. तो काहीतरी मंत्रजाप करत होता. तिथेच बाजूला छोटीशी आग जळत असलेली आम्हाला दिसत होती. त्याच उजेडात या साधना चालू होत्या. त्याच्या समोर आडवं कोणीतरी झोपलं होतं आणि त्याच्या पलीकडे तीन सामान्य माणसे बसली होती. ते काय असावं याचा मला अंदाज आला होता. ते एक मृत शरीर होतं. तो साधू त्यात प्राण आणून त्या शवाशी पुढे संवाद साधणार होता. त्यांचं हे सर्व कधी संपणार याचीच मी वाट पाहत होतो. अचानकच काहीतरी ठोकल्याचा आवाज मला आला, पण तो एवढासा आवाज त्या साधूच्या कानात एखाद्या हातोड्यासारखा वाजला. त्याने झटकन पाठी आमच्या दिशेने वळून पाहिले.
त्याचे ते लाल डोळे पाहून मी क्षणभर घाबरलो. मी स्वतःला तिथे लपवले. मी माझ्या मित्रांनाही लपायला सांगणार तोच ते कुठे गायब होते. काही अंतरावर तिथे ते खिळा ठोकत होते. आता मला कळलं हा कसला आवाज होता तो. त्यांनी तेथील माती कापडात गुंडाळली. मी धावत त्यांच्याजवळ गेलो. त्यांना शांत राहण्यास सांगितले. इतक्यात माझ्या पाठी कोणीतरी उभं असल्याचं मला जाणवलं. तो तोच साधू होता. त्याला पाहून माझी बोबडीच वळाली. त्याने आम्हाला जबरदस्तीने त्याच्यासोबत तिथे आणलं जिथे त्या गोष्टी तो करत होता. त्याला विरोध करायची आमच्यात हिंमत नव्हती, कारण तो फारच रागात होता. त्याची साधना आम्ही अर्ध्यावरच थांबवली होती. आम्ही त्याच्यासोबतच तिथे बसलो. माझा संशय खरा ठरला होता. ते एक प्रेत होतं, ज्यात तो साधू प्राण आणण्याचा प्रयत्न करत होता. काही तासांच्या मेहनतीनंतर त्यांच्या या साधनेला यश मिळालं. अचानकच त्या प्रेताच्या हाताची बोटं हलू लागली.
मेरा बच्चा, मेरा बच्चा जिंदा हो गया.
असं बोलत समोर बसलेली ती बाई जोरजोरात ओरडू लागली. हे सर्व आमच्यापासून एक दोन फुटांवरच घडताना आम्ही आमच्या नजरेने पाहत होतो. आम्ही तिथे भीतीने थरथरू लागलो. हे कसं शक्य होतं? ती बाई त्या मुलाला आपल्या मिठीत घेणार, तोच तो साधू जोरात ओरडला.
रुक जा, ये तेरा बच्चा नहीं है, ये कोई और है जो जानबूझकर यहाँ आया है. कौन है तू और यहाँ पे क्यों आया है? जल्दी बता, वरना मैं तेरी यहीं पे राख बना दूंगा.
आमचा आमच्याच डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. ते प्रेत आमच्या डोळ्यांदेखत स्वतःच्या पायांवर उभं राहिलं आणि ते जोरजोरात हसू लागलं. हा आवाज आम्ही चांगलाच ओळखला होता.
Bagulboowa.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खालील लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा. चॅनल सबस्क्राईब करणे हे संपूर्णतः मोफत आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओसाठी केलेल्या मेहनतीबद्दल तुमच्याकडून फक्त एका लाईकची अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर कृपया तो तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.